जनता पक्षाखात माझ्या बापायन कितीशीच वर्सां काम केली किल्याशात लिडरांना घडवलो आणि मदत केली आणि त्याचबरोबर ताज्या फाटोफाट हावे स्वताक पंचवीस ते तीस वर्सां भारतीय जनता पक्षा खाती सातत्यान काम केले ताला लागून पैगीण मतदारसंघात या फावटी जी झडपीची तिकीट असा ती आपल्याक दिवची ना तर आपूण स्वताक इंडिपेंडंट रित्याक ह्या झडपीच्या इलेक्शनात उबो राहतो अशा तरीची भूमिका पैंगीणचेच विपीन प्रभुगावकर हाणेन आज पत्रकार परिषद घेऊन स्पष्ट केली ताज्या ह्या वक्तव्यान भारतीय जनता पक्षाच्या ह्या पैंगीण भितर एक बंड उभे राहण्याची शक्यता आता असं आता नाकारप शकना

लोकांचे समर्थन गेले लोकांचे समर्थन मेळत म्हाका दिसले की बीजेपीची आता एक लिस्ट डिक्लेअर झालेली आसा त्यांना आमदार किंवा पार्टी या भुरग्या नावाचे विचार करतले हांव समजून काम चालू पूण पण दोन तीन कडेदारांनी पार्टीने तातुतल्या सारखी कन्क्ल्युजन कळना पण ह्या दिसा पेपरांनी ती वेगवेगळे नांवां नाव लागल्यात आणि वेगवेगळ्या ती नावाची चर्चा जाता पार्टे खात्री मी दुखले की आम्ही पार्टे खाती पंचवीस वर्षां बावीस वर्ष काम करून जर पार्टे मनशा जर पार्टी विचार करणार आमदार विचार करणार फक्त पार्टे खात काम करत राहत आणि जाऊन तिकीटी हे खे तरी खटकले उलयलो उलय समर्थक जे लोक आहात त्यांच्याकडे उलय आणि सगळ्यांनी सांगले जर पार्टी टिकेट मेळना जर तू फाटी राहू नका तू अपक्ष म्हणून कॅन्डिडेट फॉर्म भर आम्ही तुझे बरोबर असतात म्हणजे ह्या प्रेसच्या माध्यमातल्या नाव सांगू सोदता की जर दोन दिस भीतर किती असं मला कळत म्हणून सांग बुधवार मेसेज मेळटली बी जे पीची तिकीट कोणा ती आणि सपोज बुधवार मेळा जर फ्री असा ती मुघेली अपक्ष म्हणून कॅन्डिडेट अपक्ष म्हणून कॅन्डिडेट फॉर्म भरपूर तयारी हा त्यांना लागून

आणि ठरवूया पण तशी काय झालं म्हणत हा आता खंच्या वर्षाचे नावा विचार जातो ते इलेक्शन झाल्यानं फॉर्म करतो एक बुधवार मात कळटले कळे पण सांगला म्हणत हा विड्रॉ जाऊचं नाम राहतो आणि अपोक्षाम रावतलो बी बायल जी जी आता शिल्पा बी जे बीजेपीची जी पंचायत म्हटलं पंच तिचे दडपण येतात तू बी ना धडपण आज आता फाट परिस्थिती ना किया एक वर्ष पहिली सुरुवातीला हावच भोवला आणि हाच लोकांना तसं लोकांना समर्थ असा आता लोक थरतले मला शिकोवचे का कॅन्डिडेटा शिकोपचे काय कोणा शिकोव्याचे लोक ठरवून दिली कॅन्डिडेट म्हणतो बीजेपी बीजेपी म्हणप आता बीजेपीचा कॅन्डिडेट वेगळा असतो मतदारबार डिस्टर्बना कियाक बीजेपीचे बीजे जे मतदार आसा पळय ते स्वाभिमानी मतदार आसा आणि ताका पय तरी स्वाभिमान आशिल्लो तो कँडॅट तांकां जाय ते मतारा भितर उलयता जाणवता बी जे सोडून ते तुमकां म्हाका मारता सोडून ते चड जाय तसो बीजेपी कॅन्डिडेट डेल ना जाल्यार ते म्हाका मत मारूंक शकता तुका बी कितें जाता म्हाका घालता कितें बी जे पीक जे कोर कमी जे बी जे पीक आनी कार्य केल्लें तें म्युनिस्ट दुसरे मनशां बी तिकेट दिवपालीं भितयल्ल्यान चललें कशें तुबा बी मारले ना अशें खूप ऐकू येतात पण ताजे हा विश्वास असा दोन्ना किंवा दोन दिस मला सांगतो बुधवार हा पार्टी लेव्हान दोन कि किती हावे वीस वर्षां राजकारण करता असा की दुसरी पार्टीसुद्धा जे मनी काँग्रेसी असे इंदोरा समर्थक आणि सगळ्याकडे रिलेशन मेंटेन करून हा वीस वर्षां राजकारण केलं त्यांना राजकारण केलं ना पण तातुतल्या थोडे तरी सगळे जे लिडर असं तण जे समर्थकाचे थोडे थोडे तरी मका समर्थन भेटले पण राजकीय क्षेत्रात तुके दुश्मन कोण ना दुश्मन कोण ना म कोण सगळ्या साइडचा जो सपोर्ट म्हणून जगा मग त्यांनी आम्हाला सपोर्ट देऊ शकता मकाशी काय या हाതിരെ चुकू या हाതിരെ चुकू तिकीट कटाने नाकारलेला नुक्रो बीजेपी तू सगळ्या कडून सगळ्या पार्टी कडून ना संवाद असला नाही पार्टी कडे संबंध पण सांग ना आम्ही सगळा पार्टीचे लोकाचे बददाराकडे लीडराकडे संबंध सांग ना

पंचायतीच्या मतदारांना मेळ खोतिगाव गावडकऱ्या पैगीण लोयाण लोल साईडीन किती जाता सहज भोवप आणि यो वचप जाता हा मुगे घर लोया पैगीण राहतात तसे रिलेशन पैकी लोकांना आसा असा खोतिगाव गावकऱ्या आम्हाला स्पेशल ते जे कोण समर्थक आसा जे जे वळखी आहात तो साधारण केला भोवला आणि लोकांनी जोरपच मेळ दिसतं सगळी जे सगळी समर्थक आहात

माझं पडपा शकता तातुतले बिपीन हा यशे विचारलं मध्यत तरी मरे एक दोन महिन्या पहिले है कसे बोवाळ झाले की सविता तवडकर दवता ही तुझे बैलेक सरपंच करतात कियाक लागून बिपीन जर बसता ह्या तुझे दबाव वाटपा आता कितपत ते आहात तसे काम कोणी आमदार किंवा पार्टी काही तसं सांग ना आणि तसे विश्वासात घेऊन हाय विचार जा पण ये रुमॉर्स खूप जणांना विचारले की मला फाटी काढा भायले सरपंच करू शकता म्हणजे म्हगे मनाची तयारी आशिल्ली की सरपंच पदारे विषय आला म्हणतात कांय विचार ना करी घेऊन मुख्य मुख्य तुजी बायले सरपंच झेडपी राहतात हा तसे

आता प्रत्येक इलेक्शन हे वेगवेगळे मुगे मत या इलेक्शना बद्दल असं की ह्या इलेक्शनात आमदारके काढतात दोन मुख्य आमदार उमेश तवकर उरता इशोर उरता विजय उरता जन्म उरता म्हणटकीर ते त्या लोकांक बांधून उरतात काम करत समर्थक हें इलेक्शन टोटल डिफरंट हा विचारात टोटल इलेक्शन डिफरंट हा हांगा कोण कोणाले समर्थन केले पण कॅन्डिडेट पळतले काही लोक नवी कॅन्डिडेट फ्रेश कॅन्डिडेट पळतले काय लोक कोण काम करी कोण कोणाकडे टच आहे कोण किती करू शकता कोण किती पंचायतीतल्या राजकारणातल्या कोण मुखार हे असा कोण उभे राहता कोण किती हे सगळे पळून मारतले जेवते अंदाज तसा आला हा कोणा खाय आमदार मार् या या मारतले असे दिीव पार्टीची काही मतं ती मतं पार्टी कॅन्डिडेटा माती पडतात पहिले त्या फायदा जातो खुश्या बाबतीत प्रत्येक लेखन कसे जातं ना